मस्त पावसाळ्याचा मौसम चालू झालाय. नियम तर पाळायचे आहेत, पण घरी तर बसता येत नाहीये. मग अशा वेळेला काय करायचं? शनिवार रविवार सोडून बाहेर पडायचं. तसंच आत्ता मी माझ्या मित्रासोबत केलंय. अरे बाबा महेश, काय मस्त वातावरण आहे, कुठं नेतोयस कुठं आम्हाला?
अरे प्रश्न विचारू नकोस, एकदम झकास ठिकाण आहे.
वातावरण अजूनच रम्य झालंय कारण समोर सिंहगड आहे. पण मी अगोदर म्हणलं ना, तशीच अवस्था आहे. ढगामध्ये सिंहगड लपून गेलाय. पाहायला गेलं तर डावीकडे सिंहगड आहे, परंतु ढग इतके खाली उतरले की दर्शन काय होत नाही सिंहगडाचं. पानशेत धरणाचा परिसर जसा असा जवळ यायला लागला आहे तसं तसं वातावरण अजूनच हिरवगार होत चाललंय. आजूबाजूच्या शेतात भात लागवण चालू झालेली आहे. छोटे छोटे धबधबे दिसत आहेत. उजवीकडे बॅकवॉटरही लांब दिसतंय. थोडस ते चिखलाच्या रंगाचं आहे कारण पाऊस एकदम ताजा आहे. धरण क्षेत्रामध्ये पावसाचा जोर वाढल्याचं स्पष्ट दिसतंय. मस्त पाऊस पडतोय. अद्भुत रस्ता आहे, अद्भुत. बांबू आणि ब्रिक्स, बांबू आणि ब्रिक्स म्हणजे काय ते इथं आल्यानंतर कळतंय. इंडोनेशियामध्ये बालीमध्ये अशी कॉन्सेप्ट मी बघितलेली होती की ज्याच्यामध्ये रॉ ब्रिक्स आणि बांबूचं असं हे केलेलं होतं. फारच मस्त आहे, सुंदर सुंदर. हे पण बघा काय छान केलंय, छोटीशी खिडकी, सुंदर. बाहेरचा नजारा. पाऊस आहे, सॉलिड पाऊस आहे, मी एवढंच तुम्हाला सांगतो.
वाव, समोर पाणी आहे, एकदम समोर पाणी आहे बघा तिकडे. आता पावसाच्या याच्यामुळे ते दिसत नाहीये, परंतु डोंगर आणि समोर मस्त पाणी आहे. थोडासा पाऊस थांबला की इथनं खरा नजारा आपल्याला अजून सुंदर दिसेल. मस्त जागा आहे पण मस्त. बांबू आणि ब्रिक्स याला म्हणतात खरं पावसाळी वातावरण, हिरवागार निसर्ग आणि समोर पानशेतचं बॅकवॉटर. बांबू आणि ब्रिक्सचं लोकेशन फारच भन्नाट आहे. अत्यंत निसर्गरम्य वातावरणात हे रिसॉर्ट वसलंय हे स्पष्ट दिसते. पाण्याचा नजारा आणि समोरचे हिरवे डोंगर फारच सुंदर दिसतात. रस्टिक लुक आहे. इव्हन जेवण्याची जागा सुद्धा ही अशी वेगळी आहे. आता बघू की जेवण काय मिळतंय. पावसाचे तुषार अंगावरती येत आहेत आणि समोर गरमागरम जेवण आहे. ही सुरुवात आहे फक्त. फिश फ्राय आहे आणि त्याच्यानंतर मटण भाकरी असं कळलेलं आहे. त्यामुळे महेश, नेक्स्ट टाइम प्लीज.
Bon appetit.
बोल. या रिसॉर्टची मजा अशी आहे की बुकिंग करत असताना ते तुम्हाला विचारतात की तुम्हाला व्हेज हवंय का नॉनव्हेज, आणि त्याला कारण आहे हे मला इथं आल्यानंतर कळालं. कारण नदीतला फ्रेश मासा, त्याच्याबरोबर उत्तम मटण किंवा चिकन आणि त्याच्याबरोबर व्हेज स्नॅक्स आणि नंतर पोट भरून जेवण, भाकरी पोळी तुम्हाला पाहिजे ते, हे सगळं प्रेमाने दिलं जातं. नंतर रसमलाई सुद्धा दिली जाते. मजा त्याची खरी ही आहे की ह्या वातावरणामध्ये हे बघायचं म्हणजे एकीकडे तुम्ही जेवताय आणि समोर हे असं वातावरण आहे, हे बघा. त्यामुळे इथं जेवणं हा सुद्धा एक वेगळाच अनुभव आहे. क्लास. या रिसॉर्ट उभं करण्यामागं मोठी कल्पना दिसते, मोठा विचार दिसतो. आपण बोलूयात त्याच्या मालकाशी. या.
नमस्ते.
नमस्कार.
नमस्ते.
या रिसॉर्टचे मालक राहुल, वयाने एवढा दिसणार नाही पण काय बाबा, कुठनंही कल्पना आली कुठनं?
ॲक्च्युली मला सर थोडं फिरण्याचा सवय आहे आणि साधारण एक 3-4 वर्षापूर्वी बाली येथं फिरायला गेलो होतो आम्ही.
हा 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 हा
साधारण 8 दिवसाची आमची टूर होती आणि त्यावेळेस एक विचार मनामध्ये आला, कारण तिकडचे जे सगळे कन्स्ट्रक्शन आहे ते बांबू ते खूप प्रामुख्याने ते यूज करतात आणि तिथल्यासारखं बांबू आपल्या इथं ॲक्च्युली नाही मिळत, ती साईज आणि त्याचा डायमीटर वगैरे.
हा हा
आणि मग नॅचरल कॉन्सेप्ट आमची होती की नॅचरल कॉन्सेप्टमध्ये आपण काहीतरी तयार करावं. मग ते डोक्यात आलं की आपण बांबू आणि जसं आम्ही रिसॉर्टचं नाव ठेवलेलं आहे एक्सपोज ब्रिक, तर हे नॅचरल मटेरियल वापरून हा प्रोजेक्ट तयार करायचा. तर साधारण 2016मध्ये मी तिकडनं जाऊन आल्यानंतर की मग बालीसारखं आपल्या गावामध्ये, आपल्या पुण्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये आपण का नाही तयार करू शकत? मग त्यानंतर ही संकल्पना आली आणि तिथून त्याचा उगम झाला. आणि
महत्वाची गोष्ट ही आहे की याचा रस्टिक लुक आहे, पण त्याला एक अप्रतिम फिनिश आहे. माझ्या मागे दिसणारे सगळे बांबू इकडनं आणलेले आहेत, बालीवरनं आणलेले हे बांबू आहेत आणि हे इतकं सुरेख पद्धतीने उभारलेलं आहे.
हो, बालीवरून आले.
आणि पानशेतचे ओरिजिनल पानशेतच्या माणसांनी बालीला जाऊन ही संकल्पना इकडे राबवायची, याच्यातच मजा आहे मित्रा.
हो.
फॅन्टास्टिक, खूप मजा येते. बांबू आणि ब्रिक्सला जेव्हा तुम्ही राहायला याल तेव्हा जेवणाच्यासाठी व्यवस्थित पोटात जागा ठेवून या. त्याचं कारण व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही प्रकारचं जेवण आउटस्टँडिंग मिळतं. जे अगदी शुद्ध शाकाहारी आहे त्यांच्यासाठी दाल खिचडी सुद्धा मिळते, पंजाबी स्टाईलचंही जेवण मिळतं. पण जे खरे नॉनव्हेजचे शौकीन आहेत, खुलजा सिमसिम, चिल्लापी मासा, समोरच्या गोड्या पाण्यामधनं काढलेला ताजा, एकही कण वास नसलेला अप्रतिम चवीचा हा मासा आहे. मित्रांनो, माझी तुम्हाला नम्र विनंती आहे, जेव्हा इथे याल तेव्हा पोटात जागा ठेवून या आणि खाण्याला योग्य न्याय द्या. पुण्यापासनं फक्त 38 किलोमीटरवरती निसर्गरम्य परिसरात पानशेत धरणाजवळ, वरसगाव धरणाजवळ बांबू आणि ब्रिक्स आहे. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, जर तुम्हाला निसर्गाचा आस्वाद घ्यायचा असेल आणि अप्रतिम जेवण जेवायचं असेल, निसर्गाच्या सानिध्यात राहायचं असलं, बेस्ट प्लेस आहे, बेस्ट, नक्की या.